मित्रांनो आणि माता भगिनींनो, राज्य सरकारने महत्वाकांक्षी योजना ही जी सुरू करण्यात आलेली होती लाडकी बहीण योजना, हिच्यात काही अपडेट करण्यात आलेले आहेत असे तुम्हाला दिसून येत असेल. कुठल्याही सोशल मीडियावरती, इंस्टाग्रामवरती, व्हॉट्सअपवरती तुम्हाला नाव दिसत असेल की ही योजनेमध्ये तुम्हाला आता लाभार्थी जे असतील त्यांना रद्द करण्यात येतील, पैसे मिळणार नाही, असे बरेच काही अफवा येत आहेत. पण मित्रांनो, हे अफवा आता पूर्णपणे अफवा आहे अशा हे समजण्यात आलेलं आहे. आपल्याला शासनाने बरेच काही पत्र दिलेले आहेत. बालविकास मंत्री अदितीताई तटकरे यांनी सुद्धा हे स्पष्टीकरण दिले आहे की सर्व काही अफवा आहे, योजनेत कुठलेही अटी, नियम, शर्ती कुठले बदल करण्यात आलेले नाहीत. जशी योजना पहिल्या होती त्याच प्रकारे GR आहे आणि नेमकं कुठला अपडेट येईल, कुठे बदल करण्यात आलेले जाऊन आपण पाहूया. मित्रांनो, महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी त्यांच्या ट्विटर हँडलवरती एक ट्विट केलेला आहे. तुम्ही पाहू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल रील्स व व्हिडिओच्या माध्यमातून दिशाभूल करण्याची माहिती समाज माध्यमांवर प्रसारित करण्यात येत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लागू झाल्यापासून आतापर्यंत योजनेचे निकषांमध्ये कोणतीही बदल झालेली नाही अशी माहिती राज्याचे महिला व बालविकास विभागाकडून प्रसारित करण्यात आली आहे. एक महिला लोकप्रतिनिधी म्हणून याबाबतीत मी स्वतः जातीने लक्ष देऊन आहे, तरी याबाबत समाज माध्यमातून होणाऱ्या अपप्रचारास कोणतीही बळी पडू नये ही नम्र विनंती. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता अदिती तटकरे यांनी खूप भाषेत सांगितलं आपल्याला की तुम्ही कुठल्याही अफवांवर बळी पडू नका, ही सर्व काही अफवा आहे, ही तुम्हाला लाडकी बहीण निकषात कुठलेही बदल झालेले नाही. मित्रांनो, तुम्ही कुठल्याही प्रकारात अफवेत पडू नये म्हणून पुणे आणि एक सोलापूर इथून आपल्याकडे दोन हे पत्र जाहीर करण्यात आलेले आहे बाल विकास कार्यालयाकडून. एक पत्र मी तुम्हाला वाचून दाखवतोय. हे पहा, विषय काय आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल उपरोक्त विषयावर आपणास कळविण्यात येते की या कार्यालयास असे निर्देशात आलेले आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल समाजाकडून रील्स व्हिडिओद्वारे वेगळी माहिती प्रसारित करण्यात येत आहे. यामुळे लाभार्थी महिला तसेच योजनेच्या मनात गैरसमज निर्माण होत असून याबाबत वेगवेगळ्या स्तरावर कार्यालयाकडून विचारणा होत आहे. या अनुषंगाने आपणास कळविण्यात येते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजने अटी व शर्ती तसेच योजनेचे कार्यामधील कोणतीही बदल झालेली नाही. मित्रांनो, पाहू शकतात आपल्याला स्पष्टपणे सांगितण्यात आलेले आहे कार्यालयाकडून की योजनेत कुठल्याही प्रकारे बदल झालेले नाहीये. पण वारंवार दाखवत आहे की या योजनेत कुठलेही बदल झाले नाही, तरी सुद्धा आपण व्हॉट्सअप आणि सोशल मीडियाच्या बळीमध्ये पडतोय आणि सोशल मीडियावर जे दाखवणे ते आपण ते खरं मानतोय. मित्रांनो, सर्व काही घटना खोटी आहे, कुठलेही बदल झालेले नाहीयेत. जे बदल आहेत ते आपल्याला शासन कळवते ज्याच्या माध्यमातून. मित्रांनो, मी चंद्रकांत पाटील तुम्हाला असेच सरकारी योजनेबद्दल माहिती देत राहतो. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.